दिव्यात नालेसफाईची कामे पूर्ण क्षमतेने झालेली नाहीत. जर या पावसाळ्यात नालेसफाई पूर्ण क्षमतेने न झाल्यामुळे नागरिकांच्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरल्यास किंवा दुर्घटना घडल्यास दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांना जबाबदार धरून निलंबित करावे, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे. दिवा शहरात जो गलिच्छपणा व अस्वच्छता अनेक ठिकाणी पाहायला मिळते, त्याबाबत सुद्धा सहाय्यक आयुक्तांनी भूमिका घेणे अपेक्षित होते. मात्र ठाण्याला एक न्याय आणि दिवा शहराला एक न्याय अशा पद्धतीचे प्रशासन येथे काम करणार असेल तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे, असेही मुंडे यांनी म्हटले आहे.
ठाणे महानगरपालिकेकडून एकतीस मे ही नालेसफाईची डेडलाईन देण्यात आलेली होती, परंतु आपण पाहाल तर आज नऊ जून आली तरीसुद्धा दिव्यातील नाल नाल्यांची साफसफाई झालेली नाही. तुम्ही पाठी माझ्या पाठीमागे पाहत असाल तर पूर्ण नाले हे चॉकअप आहेत. त्याच्यामुळे या ह्याचा फटका दिवावासियांना पावसाळ्यात बसतो. दरवर्षी लाखो रुपयाची निधी ही दिव्यातील नाले साफसफाईसाठी दिली जाते, परंतु यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि याचा नाहक त्रास दिव्यातील नागरिकांना सहन करावा लागतो. आणि नालेसफाई न झाल्यामुळे दिव्यातील नागरिकांच्या घरात पा पाणी जातं आणि त्यांचं अतोनात नुकसान होतं. ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आताच सांगितले की ठाणे महापालिकेच्या हद्दीतील संपूर्ण नालेसफाई झालेली आहे. माझी महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की आपण जे शंभर टक्के जो दावा सांगता त्याला दिवा प्रभाग समिती अपवाद आहे. आपण दिव्यात एकदा यावं आणि दिव्यातील नाल्यांची साफसफाई झाली की नाही हे प प्रथम पाहावं आणि दिव्या दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त गुड गुडदे अक्षय गुडदे यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.
Bureau report, Diva, Panvel Varta news.